नमस्कार भाविक भक्तांनो, आज आहे आपला गणेश विसर्जनाचा दिवस. 10 दिवस गणपती आपल्याकडे राहून आज आपण गणपती विसर्जित करण्यासाठी ट्रॅक्टरने घेऊन चाललेलो आहे. तर आपल्याकडं पारंपरिक वाद्य हलगी आहे आणि आपण डीजे गिजे काही लावलेलं नाही. आता बघू शकता, ट्रॅक्टरवर आपल्या गणपती मूर्तीचं विराजमान करून आपण आता चाललो आहे नदीच्या दिशेनं. आणि बघू शकता, लहान मुलाचा एकदम जोशमध्ये आहेत मुलं, मागं डान्स करतायत, गुलालाची उधळण चालू आहे. आता आलो आपण नदीजवळ. आता आपण गणपती ट्रॅक्टरमधून उतरून आपण नदीच्या काठावर विराजमान करून आपण तिथं आता ही गणपतीची आजची शेवटची आरती घेणार आहोत. हे बघा, आरती आपली चालू झालेली आहे. आता आरती झाल्याच्या नंतर आपण प्रसाद तयार करून आता 5च मिनिटात आरती होऊन जाईल आपली. याच्यानंतर आपला सर्वांना प्रसादाचं वाटप होईल. आणि नंतर आता बघा, आपली आरती आटोपलेली आहे आणि आता आपलं प्रसादाचं खाणं चालू आहे. प्रसाद वाटप झालेलं आहे आणि गणपती आता आपण पाण्याच्या दिशेने घेऊन चाललेलो आहे. तर आपले हे दोन पोहणारे माणसं गणपतीचं विसर्जन करणारे. तर मिरवणुकीविषयी आपण कमेंट करून आम्हाला कळवा, मिरवणूक कशी.